ब्रेकिंग न्यूज, लोक महाराष्ट्र माझाच्या दर्शकासाठी दिव्यांग मंत्रालयातील महत्त्वपूर्ण घडामोडी घेऊन आलो आहे. मी संपादक बळीराम बोडकेसह मुंबई प्रतिनिधी राजेंद्र पेडणेकर. सविस्तर वृत्तांत असा की सध्या बीड जिल्हा सतत या ना त्या कारणाने चर्चेत आहे, परंतु बीड जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष सुपुत्राचाही सन्मानही महाराष्ट्राने करणे आवश्यक आहे. बीड जिल्ह्याचे सुपुत्र, कर्तव्यनिष्ठ व भ्रष्टाचार्यांचे कर्दनकाळ म्हणून ओळखले जाणारे I A S अधिकारी सन्माननीय तुकारामजी मुंडे साहेब यांची नुकतीच दिव्यांग मंत्रालयाच्या सचिवपदी नियुक्ती झाली आहे. वीस वर्षात तेवीस बदल्या तरीही कोणत्याही दबावाला बळी न पडता आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडून भ्रष्टाचार्यांचा थरकाप उडवणारे अधिकारी माननीय तुकारामजी मुंडे साहेबांची नियुक्ती झाल्याने अनेकांचे धाबे दणाणले आहेत. नुकतेच काही दिवसापूर्वी दिव्यांग मंत्रालयाचे उपसचिव श्री विष्णुदास घोडके व कार्यसन अधिकारी श्री व्ही व्ही बसवंत यांच्या दिव्यांग मंत्रालयात नऊशे अवैध पदभरती केलेल्या कारनाम्याला माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी स्थगिती देऊन चांगलीच चपराक दिली आहे. आता दिव्यांग मंत्रालयात रुजू झालेले सचिव माननीय तुकारामजी मुंडे साहेब नऊशे बोगस नोकरभरती करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करून शिक्षा देतील काय, याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. पुढील नवीन घडामोडी पाहण्यासाठी लोक महाराष्ट्र माझा चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.